तर मित्रांनो मित्रांनो तुम्ही लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात ब- बातम्यावर कशावर नाहीतरी ऐकलेच असेल. ही योजना आता खूप चर्चेत आलेली आहे व या योजनेसाठी बऱ्याच महिलांनी अप्लाय केलेले आहे व फॉर्म भरलेले आहेत. तर या योजनेमध्ये या तारखेला जाहीर होणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी असे नाव तपासायचे, या विषयावर आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित रूपे बघावं. या संदर्भात आपण अजून एक बनवलेला आहे, ते आपल्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकतात. तर आजचा व्हिडिओ चालू करूयात. राज्यातील महिलांसाठी राज्य सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना राबवली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महिलांना आता दर महिना पंधराशे रुपये मिळणार आहे. योजनेचे अर्ज करण्याची तारीख देखील जाहीर झाली आहे. एक जुलैपासून या या योजनेसाठी अर्ज करण्यात येणार आहे. तुम्ही देखील या योजनेमध्ये अर्ज करू इच्छित असाल तर तुम्ही आजच अर्ज करू शकणार आहात, कारण एक जुलैपासून अर्ज सुरू अर्ज करू शकणार आहात. या योजनेची संपूर्ण माहिती आपण या लेखामधून जाणून घेणार आहोत व या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुमच्यासमोर हा लेख आहे, त्यानुसार तुम्ही वाचूसुद्धा शकतात. या महिलांना मिळणार लाभ. या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी महिला राष्ट्र महाराष्ट्र महिला महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक असते. तसेच महिलांचे वय एकवीस वर्षे ते पासष्ट वर्ष असणे आवश्यक आहे आणि अर्जदार महिला कुटुंबाची एकत्रित उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. तसेच महिलांची नावे ट्रॅक्टर वगळता चार चाकी अन्य नावावर कोणतेही वाहन नसावे. या योजनेची लाभार्थी यादीमध्ये नाव कसे पाहणार? या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी शेवटचे तारीख एकतीस ऑगस्ट देण्यात आलेली आहे. तसेच अर्ज भरून झाल्यानंतर चार ते पाच दिवसांमध्ये या योजनेची लाभार्थी यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. लाभार्थी यादी प्रसिद्ध झाल्यानंतर या महिलांना पात्र ठरवल्या आहेत. या यांना एक हजार पाचशे रुपये लाभ मिळणार आहे. परंतु लाभार्थी यादी कुठे व कशी प्रसिद्ध होणार याबाबत अद्याप कोणाही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. इथे करणार अर्ज, इथे करता येणार अर्ज इथे करता येणार अर्ज. या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये केंद्रामध्ये किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामपंचायत व महापालिका वार्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्र व महासेवा केंद्र येथे अर्ज सादर करना करता येणार आहे. या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे. अर्ज करण्याची वेळ महिला प्रत्यक्ष अर्ज केंद्रावर उपस्थित असणे आवश्यक आहे. आधार कार्ड असणे आवश्यक आहे. बँक खाते पासबुक बँक खाते पासबुक प पहिली पानाची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड पंधरा वर्षे जुने रेशन कार्ड. या योजनेच्या सर्व अटींचे पालन करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्ही जर अप्लाय केले नसेल तर नक्की अप्लाय करा, कारण की ही लाभ देणारी योजना आहे व ही शंभर टक्के गॅरंटेड योजना आहे. कारण की या योजनेअंतर्गत आता खूप चर्चा होत आहे व यामध्ये राजकारणातील बी काही हात आहे, त्या कारणास्तव ही योजनेचा या योजनेचा ब बऱ्याच महिलांना लाभ मिळू शकतो. त्या त्यामुळे तुम्ही अर्ज केला नसेल तर नक्की अर्ज करा. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.